एक नवीन प्रथा आम्हाला या निमित्ताने घालून द्यायची आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की विरोधी पक्ष या नात्याने फॉर्म न भरणं आणि एकमताने किंवा बिनविरोध अध्यक्षांची निवड व्हावी ही एक प्रथा परत एकदा सुरू करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. या अगोदर देखील 99 साली पण अशीच प्रथा होत होती, पण ती खंडित झाली होती आणि त्यावेळी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जे नागपूरला अधिवेशन होईल त्यामध्ये कुठेतरी याचा निर्णय व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. कसं आहे, नैसर्गिकच आहेत, पण मला असं वाटते त्याच्याबद्दलची चर्चा ही महाविकास आघाडीमध्ये घडवण्याचं काम केलं जाईल. आज तशी तरी कुठची चर्चा आमच्या स्तरावरती नाही आहे की कोणाला मिळावं कोणाला नाही मिळावं, परंतु एक गोष्ट निश्चितपणे की नैसर्गिक आहेत, कारण संख्या जास्त असल्यामुळे. परंतु हा जरी नैसर्गिक संख्या जास्त असली तरी देखील शेवटी महाविकास आघाडीच्या सर्व घटकांशी बसून मला वाटते त्या बाबतीतले वरिष्ठ निर्णय घेतील आणि ते नजीकच्या काळामध्ये दिसेलच. पण ही चर्चा नंतर आहेत. पहिली गोष्ट राज्य सरकार आणि विशेषतः अध्यक्ष ह्याच्यातला काय निर्णय घेणार आहेत ह्याच्यावरती आमच्या सर्वांचं लक्ष राहणार आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष राहणार आहे.
गेली 2-3 दिवस चर्चा आहे ती मारकडवाडीची.
ते या अगोदरच मी सांगितलं की आम्ही मागणी केली, ही जी परंपरा जी खंडित झाली होती, आता बिनविरोध आम्ही अध्यक्षांची निवड केल्यानंतर परत राज्य सरकारला ही एक संधी आहे की त्यांनी ही परंपरा पुढे चालवण्याच्या दृष्टिकोनातूनच विरोधी पक्ष आणि उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला द्यायला पाहिजे. एक मराठी दोन.
सर, रत्नागिरीमध्ये ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी निष्ठेची शपथ जी आहे ती दर्ग्यामध्ये घेतली असल्याचा विरोधक दावा करतात आणि तसे ट्विटही केलेले आहेत.
कसं आहे की ज्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तर लगेच ट्विट केले जातात, इतर कार्यकर्ते काही केलं तरी देखील त्याच्यातली कुठे होत नाही आणि आम्ही कधी त्याच्यातला आक्षेप पण घेतलेला नाहीये. शेवटी देव धर्म मानण्याचा अधिकार हा प्रत्येक कार्यकर्त्याला असतो आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण वेगवेगळ्या माध्यमातून अशा गोष्टी हे करत असतात. मला रत्नागिरीची घटना काय माहीत नाही म्हणून मला त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया देणं आता तरी उचित होणार नाही.
सर, दुसरीकडे जर आपण बघितलं तर रईस शेख यांना आदित्य ठाकरे यांनी बी टीम भाजपची असल्याचा उल्लेख काल केला होता. याच्यावर रोहित पवार यांनी ट्विट केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे हे असं म्हणणं योग्य नाही, कारण महाविकास आघाडीमध्ये त्याच्यामुळे वाद निर्माण होऊ शकते.
बघा, रोहित पवार काय बोलले त्याच्याबद्दलची मी प्रतिक्रिया देणं उचित नाही. आमच्या नेत्यांनी जी काही भूमिका काल मांडलेली आहे ही आपल्या सर्वांच्या समोर मांडलेली आहे. मी देखील त्याला साक्षीदार होतो, कारण वारंवार जे लोक भूमिका बदलत असतात आणि वारंवार एका रॉंग बुक्समध्ये टाकण्याचा प्रयत्न केला जातो. आणि जसं या अगोदर देखील आदित्यजींनी आणि उद्धवजींनी स्पष्ट केलं की हो, आम्ही हिंदुत्ववादी आहेत, त्याच्यासाठी काय आम्हाला समाजवादीकडनं सर्टिफिकेट किंवा दुसऱ्या पक्षाकडनं घ्यायची गरज नाहीये. पण आमचा हिंदुत्ववाद हा भारतीय जनता पार्टीसारखा नाही, दुसऱ्या समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी नाही, तर आमचा हिंदुत्ववाद मुंह में राम हाथों को काम हे आहे.
परंतु कुठेतरी महाविकास आघाडीची घडी त्यामुळे विस्कटली आहे. महाविकास आघाडीतला एक पक्ष बाहेर पडलाय.
नाही, यामुळे
शेकाप सुद्धा विचार करत आहे की आपण महाविकास आघाडीमध्ये राहायचं किंवा नाही. कुठेतरी महाविकास आघाडीची जी वज्रमुठ तुम्ही ताणलेली होती ती आता सैल होतीये, लोक सोडून जात आहेत असं दिसतंय.
कसं आहे की राजकारणात या गोष्टी होत असतात, प्रत्येकजण वेगवेगळी भूमिका घेतली जाण्याचा प्रयत्न होतोय. परंतु मला असं वाटतं की समाजवादी पक्षाने काँग्रेसबरोबर आणि इंडिया ब्लॉक बरोबर हे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता राज्याचे राज्यकर्ते किंवा संबंधित लोकप्रतिनिधी वेगळी भूमिका जर घेत असेल तर त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. परंतु अशा काही गोष्टीमुळे विरोधी पक्ष म्हणून घेऊन आम्ही कुठे कमजोर होतोय अशातला हा भाग नाही. कारण शेवटी तेही काय जाऊन सत्तेमध्ये बसणार असं नाही. कदाचित उद्या भविष्यकाळामध्ये ते आमच्याशी वेगळी भूमिका घेऊन घ्यायचं, पण ते विरोधातलीच भूमिका घेऊन पुढच्या काळामध्ये राहणार आहेत. तर आमच्या बरोबर बसणे किंवा बाजूला दुसऱ्या खुर्चीवरती बसणे पण विरोध करणे हाही दृष्टिकोन नाकारता येणार नाही.
सचिनजी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीची तयारी ही महायुतीनं सुरू केलेली आहे. महाविकास आघाडी किंवा शिवसेना,
आम्ही पण सुरुवात केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेचा पण देखील आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींच्या नेतृत्वाखाली निव्वळ आढावा नाही तर प्रत्येक विधानसभा न्याय जबाबदारी देण्याचं काम केलेलं आहे. मी स्वतः पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्याने गेल्याच आठवड्यामध्ये सर्व जिल्ह्याच्या बैठका आम्ही लावल्या. नजदीकच्या काळामध्ये सन्माननीय संपर्क नेते संजय राऊतजी आणि मी आम्ही स्वतः पुण्यामध्ये जाऊन आम्ही प्रत्येकांना ती जबाबदारी महानगरपालिकेमध्ये आणि संघटनात्मक जे काही बदल आहेत तेही करण्याचं कामही करणार आहोत. आम्ही सर्वजणच तयारीला लागलेलो आहोत. निवडणुका एक ह्याच्यामध्ये जय पराजय ते योग्य अयोग्य हा नंतर एका वेगळ्या व्यासपीठावर चर्चा होईल, पण शेवटी निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी ही आमची राहिली पाहिजे आणि ती आम्ही करतोय.
पण महाविकास आघाडी म्हणून लढणार आहात की वेगवेगळ्या लढण्याचा विचार आहे?
आता बघा, पुणे जिल्ह्यातल्या मी ज्यावेळी चर्चा केली अनेकांचं मत आहे किंवा आपण महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे, अनेकांचं मत आहे त्याने आम्ही स्वतंत्र लढलं पाहिजे. मुंबईमध्ये आलं तर ती वेगळी परिस्थिती आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये त्याहीपेक्षा वेगळी परिस्थिती असू शकते. तर मला असं वाटते जिल्हा स्तरावरती ह्याच्यातला निर्णय व्हायला पाहिजे, पण कलेक्टिव्हली ज्यावेळी आपण म्हटल्याप्रमाणे की पक्ष नेतृत्व त्याच्यातली भूमिका आमच्या सर्वांचा अहवाल त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर ते देतील.
सर, आता मराठीच सर, एकंदरीत मेट्रो 9चा प्रकल्प जो आहे तो येणार आणि त्यासाठी 1400 झाडांची कत्तल जी आता पुन्हा होणार आहे. याआधीही तुमच्या पक्षाकडून थेट भूमिका मांडण्यात आली होती. आता पुन्हा एकदा मुंबईतले किंवा मग मुंबई महानगर रिजनमधले 1400.
ट्री ऑथॉरिटी जी आहे त्याची स्थापना झालेली नाही आहे आणि माझी खाजगीतली माहिती अशी आहे की अनेक प्रकल्पाच्या बद्दल विद्यमान असलेल्या ज्या ट्री ऑथॉरिटीच्या सदस्यांवरती वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणले गेलेले आहेत आणि म्हणून महानगरपालिकेची ज्यावेळी आमची सत्ता आली किंवा लोकप्रतिनिधी नात्याने आम्ही ज्यावेळी येऊ त्यावेळी पहिली मागणी आमची राहणार आहे की या 2-2.5 वर्षामध्ये बेकायदेशीर रीतीने ट्री ऑथॉरिटीमध्ये काही सदस्यांवरती दबाव आणून खाना करण्याचं काम ही दुर्दैवानी प्रशासनाने केलेलं आहे. त्याचा जाब आम्ही निश्चित.